विजय कदमांची मुलाखत मी घेत होते आणि अ, ती मुलाखत घेत असताना लाईव्ह मुलाखत आणि मला एरवी त्यांना विजय दादा म्हणण्याची सवय होती. तर मी मुलाखतीतही विजय दादा असं म्हटलं आणि मग माझ्या लक्षात आलं, की मुलाखत चालू आहे तर असं आपण नात्याचा उल्लेख करणं बरं नाही. तर मी असं म्हटलं, की म्हणजे एरवी मी तुम्हाला विजय दादा म्हणते, पण आता मुलाखतीत असं कसं म्हणू ना? मग काय म्हणू, विजय सर म्हणू का वगैरे असं काहीतरी सदृश संवाद झाला.
हां.
तर खरं तर मी म्हणजे चुकले होते आणि ते मी सावरून घेतलं वगैरे. तर ही जी माझी गडबड धावपळ होती, ती अरुण कचरे यांनी त्या दिवशी ते भाग बघत होते. अ, निर्माते अ, अरुण कचरे आणि त्यांना काळूबाईच्या नावाने चांगभलं नावाचा सिनेमा करायचा होता. त्या सिनेमात ते एका अशा मुलीच्या शोधात होते, की जी अशी थोडी बडबडी असेल आणि असं सगळं म्हणजे आपलं ते बिनधास्तपणे रेटून नेणारी असेल.
हां.
साधारण अ, बसंती जशी आहे शोलेमधली, तशा मुलीच्या शोधात ते होते.
हां.
आणि आता खरं तर ही चूक झाली होती माझ्याकडून किंवा काहीतरी गोंधळ झाला होता. पण तो गोंधळ बघून त्यांना असं वाटलं, की ही मुलगी हे सगळं जर सावरून देते आहे, तर ही त्या रोलला छान आहे.
हां.
आणि मग मला शालूची भूमिका मिळाली.
अच्छा.